तीन दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता सीएनजी गॅस सुविधा सुरू झाल्याची माहिती समोर आली आहे. सीएनजी गॅस सुविधा गेली तीन दिवसांपासून बंद असल्यामुळं अनेक वाहन चालकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागलं. मात्र सहा वाजल्यापासून गॅस सुविधा ही मंगळवारी सुरू झाली आहे. यामुळे आता टॅक्सी, रिक्षा आणि उबेर चालक तसंच सीएनजी गॅसवर चालणाऱ्या सर्वच वाहन चालकांना दिलासा मिळाला आहे. या संदर्भात पेट्रोल पंप कर्मचारी आणि नागरिकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जय पवार यांनी, पाहूयात.
तीन दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता अखेर सीएनजीचा गॅस जो आहे तो लोकांसाठी उपलब्ध झाल्याचा पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी अ, काही लोकांशी बोलणार आहोत. अ, सर, काय सांगाल, एकूणच आज कितने बजे शुरू हुआ?
चार बजे चालू हुआ. सब बे बहुत बेचैन थे, बहुत परेशान थे, उनको कोई खर्चा नहीं चल रहा था. चार बजे से चेहरा एकदम खिल गया, एक्सप्रेशन हो गया, कम से कम को बहुत सुकून मिला. चार बजे चालू हो गया.
अ, दादा, कुठून आलात, काय सांगाल एकूणच आज गॅस खरं तर तीन दिवस अ, नव्हता, त्यामुळे अनेक सा- अडचणींना सामोरे जावं लागलं, मात्र आता अखेर आज गॅसची सुविधा ठिकाणी उपलब्ध झाली, काय तुमची प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया म्हणजे दोन तीन दिवसात धंद्याची पूर्ण वाट लागली. यांचं अरेंजमेंट बोर्ड चुकीचं आहे, कारण इथं यांनी लोकांनी पहिलं कळवायला पाहिजे होता की बाबा गॅस तीन दिवस दोन दिवस गॅस लाईनचं पाईपलाईन चालू होणार, काम चालू आहे, असं काय केलं पाहिजे होतं. पण त्या लोकांनी काय केलं ना, अचानक ते बंद केल्यामुळे धंदा पाण्याला थोडा फरक पडला आहे आमच्या. तीन दिवस गाड्या उभ्याच होत्या, आज गाडी काढली आम्ही लोकांनी.
काय सांगाल?
तीन दिन से नहीं, तीन दिन से नहीं मिला भाई गैस, तीन दिन से गैस नहीं मिला, बहुत परेशान है, धंधा बिंदा कुछ नहीं, क्या नहीं, गाड़ी खड़ी थी, अभी चालू हुआ है तो आए हम लोगों ने.
आता खरं तर मुंबईकर असतील किंवा सर्वसामान्य आणि टॅक्सीधारक वाहन चालकांना कुठेतरी आता यामधून दिलासा मिळाला आहे आणि या सर्व आता अ, गॅस असेल त्या सर्वांसाठी आता गॅसची सुविधा जी आहे ते सुरू झाल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह मी जय पवार, Jai Maharashtra news, मुंबई.